झालं का? ऑपरेटर लाईट ऑफ करा. पाठीमागं म्हणायचं, मी अविवेकाची काजळी फेडोनी विवेक दीप उजळी, तै योगिया पायी दिवाळे निरंतर, दीपो ठेविला परिवरी, कवना ते नेमी ना निवारे, आणि कवन कवनी व्यापारी राटे तेही नेने, जैसा दीपे दीपू लाविजे, तेत आदिला कोणे नोळकीजे, तैसा सर्व सोजो मज भजे, तो मी होऊन ठाके, ती अक्षरे नव्हती देखा,
नवती देखा
ब्रह्म साम्राज्य दीपिका,
ब्रह्म साम्राज्य दीपिका.
अर्जुना लागी चितकळीला उजळला कृष्ण,
अर्जुना लागे चितकरी गाव जळल्या कृष्णा.
म्हणून दिवा पालवे,
म्हणून दिवा पालवे
तेची तेज मालवे,
सवेची तेज मालवे.
का रवी बिंबासवे प्रकाशु जाय,
कारवी बिंबासवे प्रकाशु जाय.
तरी तिचा दिवा
नातरी येथीचा दिवा
नेलिया शेजिया गावा,
नेलिया सेजिया गावा.
तो तेथे तरी पांडवा दीपचकी,
तो तेथे तरी पांडवा दीपचिकी.
का आपण अंगे जळे,
का आपण अंगे जळे
आणि नागवी जगाची डोळे,
आणि नागवी जगाचे डोळे.
पतंगु जैसा सळे दीपाचे ने,
पतंगु जैसा सळे दीपाचे नी.
का घरा आतुला एको,
का घरा तुला एकू
पाचा तो अवलको,
दीपाचा तो अवलकू.
गवाक्ष भेदे अनेकू आवडे जेवे,
गवाक्ष भेदे अनेको आवडे जेवी.
आता विश्वात्मके देवे
आता विश्वात्मके देवे
येणे वाग्यज्ञ तोषावे
येणे वाग्यज्ञ तोषावे
तोषोनी मज द्यावे पसाय दान हे
तोषोणी मज द्यावे पसाय दान हे.
ते खळांची व्यंकटी सांडो
जे खळांची व्यंकटी सांडो
तया सत्कर्मी रती वाढो
तया सत्कर्मी रती वाढो.
भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे
भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे
दुरितांचे तिमिर जाओ
दुरितांचे तिमिर जाओ.
विश्व स्वधर्म सूर्य पाहो
विश्व स्वधर्म सूर्य पाहो.
जो जे वांचिल तो ते लाहो प्राणी जात
जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात.
हर्षत सकळ मंगळे
वर्षत सकळ मंगळी
ईश्वर निष्ठांची मांदियाळे
ईश्वर निष्ठांची मांदियाळी.
अनव्रत भूमंडळी भेटतो भूता
अनवरत भूमंडळी भेटो तया भूता.
कल्पतरुचे आरवा
चला कल्पतरुंचे आरव
चेतना चिंतामणीचे गावा
चेतना चिंतामणीचे गाव.
बोलते जे अर्णावा पियुषांचे
बोलते जे अर्णव पियुषांचे
चंद्रमे जे अलांछन
चंद्रमे जे लांछन
मार्तंड जे तापहीना
मार्तंड जे तापहीन
ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो
ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो.
किंबहुना सर्व सुखे
किंबहुना सर्व सुखी
पूर्ण होऊनी ते लोके
पूर्ण होऊनी तिही लोकी.
भजी जो आदि पुरकी अखंडित
भजिजो आजी पुरुखी अखंडित
आणि ग्रंथोपजीवी
आणि ग्रंथोपजीविये
विशेष लोकिये
विशेष लोकिये.
दृष्टादृष्ट विजय होवावे जे
दृष्टादृष्ट विजय होवावेजी.
मने श्री विश्वेश्वराओ
एत मने श्री विश्वेश्वराओ
होईल दान पसाओ
हा होईल दान पसाओ.
वरे ज्ञान देव सुखिया झाला
येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला.
येणेवरे ज्ञानदेव सुखिया झाला.
येणेवरे ज्ञानदेव सुखिया झाला.
पुंडलिका वरदा
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सद्गुरु जोग महाराज की, सब संतन की, अपने अपने माता पिता की, बोल बजरंग बली की छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हिंदू धर्म की, गो माता की, भारत माता की.
जय.